जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
निघल्यात. जो तो महाराज बस केली, चला चला, बरं चालू आहे ना. ती बस कोसळली बघा एका घाटात, म्हणजे कोसळू नये पण सांगतोय तुम्हाला, एक जीव सांगतो, जीव त्याच्यासाठी यो खाटाटोप करतो. ऐका, बस उलटी पालटी झाली. त्या बाबांनी काय केलं, बसमध्ये बसत असताना कडक इस्त्री होती, कडक इस्त्रीमुळे ह्यो सीटला चिकाटला पण नाही. का इस्त्री असाच राहिला त्या घाटात. बस कोसळल्याबरोबर ह्यो खाली पडला, याच्या पायाला काय गेला का माहित, गुडघ्यात. गुडघ्यात गेल्याबरोबर आता काय करावं, आता काय करावं. प्रेम कशावर होतं? तो शर्ट घेतला, फाडला ना, आता शर्टावरचं प्रेम झालं. मग अशी शर्टावर होतं, सीट सीटला चिकटला का नाही. आता शर्टावरचं प्रेम कमी झालं, डोप्याला गुंडलला, डोप्याला गुंडलला गुंडलला. आता ते नंतर सगळी इकडे तिकडे बातम्या गेल्यानंतर सगळी येतात आपली, उचला उचल उचला उचल, नेला हॉस्पिटलला. हॉस्पिटलला नेल्यानंतर मग त्याच्यावर दवा पाणी वगैरे काय झाली, याचा फोन एकीकडे काय एकीकडे डॉक्टरने सांगितलं, अं, बाबा तुमच्या पाय आहे ना डोप्यातून कट करायला लागेल. याला टेन्शन आला, आता काय करायचं. तो म्हणतो एक काम करा, माझी पोरं आहेत ना मुंबईला असतात, त्यांना फोन करायला लागेल. डॉक्टर म्हणतो पोरा मुंबईशी याला मांडीतून काढायला लागेल. विचार करा आता, कशावर प्रेम आहे, कशावर प्रेम आहे?
पोरांच्या.
पोरांच्या नाही, जीवावर प्रेम आहे. पोरांचा काय घेऊन बसला, मरू दे ती पोरा, बा काढ इथूनच. विठ्ठल. कशावर जीव आहे? जीवावर आहे आपल्या. हा जाता कामा नाही बाबा, ती पोरा मरू दे, तू काढ डोक्यातून. म्हणजे इतका जीव आपल्याला काय आहे, तरी सुद्धा इतका प्यारा असणारा जीव सुद्धा कमी पडेल असे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात.
प्यारा आहे.
ठेविता हा पायी तो सुद्धा थोडा पडेल.
जीव थोडा.
हा लाख मोलाचा जीव जरी मी त्या संतांना अर्पण केलं तरी तो काय होईल? विठ्ठला. माझा स्वभाव थोडा विनोदी आहे, बाकी काही विषय नाही. बाकी तुम्हाला मी पटून बरोबर देईल, चिंता करू नका. तसा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की त्यांनी मला स्वस्वरूपाची जाणीव करून दिली, नवे नवे देवाची प्राप्ती करून दिली. त्यांच्या समोर, त्या संतांच्या समोर माझा जीव जरी दिला तरी तो काय होईल? थोडा होईल. आलं का लक्षात? एवढंच नव्हे तर त्यांनी मला जागत केलंच केलं, पण सहज मला उपदेश केला. सहज.
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश. बोला.
हित
करुणी सारास शिकविती शिकविती शिकविती, करुणी सारास शिकविती शिकविती शिकविती, काय यावे त्यासी
सहज बोलले, सहज सहज बोलले. पण तो सहज बोलणं हा काय झाला? उपदेश. सहज बोलणे हित उपदेश. सहज बोलले. त्या वटेश्वर कोण? चांगदेव, बरोबर का नाही? त्याला चांगा म्हणत होते. चांगा काय बोलत होते? चांगदेव. ज्यावेळी सहज उपदेश झाला मुक्ताईकडून, सहज. तुम्हाला एक प्रसंग सांगू का? चौदाशे वर्ष जगले, पण एक दिवस असा प्रसंग घडला की मुक्ताई स्नान करत होत्या आणि तिन्ही भावंड बाहेर बसली होती. निवृत्तीदादा, माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय आणि सोपान काका हे बाहेर बसले होते. त्यांची काहीतरी चर्चा चालू होती. तेवढ्यात चांगदेव आले ना त्या पर्णकुटीमध्ये गेले, पण गेल्यानंतर लगेच माघारी फिरले. त्यावेळी भिंत वगैरे चालून सगळं झालं होतं, फक्त काय नव्हतं, स्वस्वरूपाचं ज्ञान चांगदेवांना. जगले किती, पण कसे होते बोला ना विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कोरे होते, कोरे, बरोबर का नाही? कोरे होते. पण त्यावेळी ज्यावेळी बाहेर आले, मुक्ताई आई साहेब आले आणि मुक्ताई आई साहेब म्हणतात हट मेला निगुऱ्या. कोणाला म्हणतात? चांगदेवाना म्हणतात. निगुऱ्या म्हणजे बिना गुरुचा आहेस तू, तू स्त्री पुरुषामध्ये काय करतो, बरोबर का? तसं तुला सर्व मी आहे, हे सर्व जे आहे दिसतंय त्याच्यातही तोच आहे, याच्यातही तोच आहे, याची जाणीव तुला होईल. त्यावेळी सहज मस्तकावर हात ठेवला. चांगदेव म्हणे आज जन्म आलो
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
गुरु गुरुपुत्र गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. सहज उपदेश केला. काय केला? सहज उपदेश केला का नाही?
त्या नेवाशामध्ये खांबाला चिटकून खांब खाली बसून खांबाला पाठ देऊन सहज अठरा अध्याय पूर्ण झाले. आणि तिचं नाव सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती.
शिकविती.
आलं का लक्षात? तुम्हाला एक माझा स्वतःचा प्रसंग सांगू का? मी माझ्या गुरूंकडे शिकत असताना रोज टोमणे खात होतो, रोज. ते गुरु दुसरा कोणाचा दृष्टांत मला देतच नव्हते. ते काय करायचे, माझा माझ्यावरच आपटायचे. म्हणजे अक्षरशः रड रडल माणूस, इतकी प्रखर भाषा ऐकताना रडाल तुम्ही, इतकी प्रखर भाषा असायची. पण तो त्यांचा सहज उपदेश होता. आलं का लक्षात? जगद्गुरु तुकोबारायांनी पाचवा वेद गाथा आपल्याला दिला, पण ते सहज बोललेले अभंग आहेत. भंडारा भामचंद्रावर बोललेले अभंग, सहज बोलणे हित उपदेश आणि करुणी सायास शिकविते.
शिकविती.
जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळी छत्रपती शिवाजीराजांनी नजराना पाठवला, सहज बोलले. काय बोलले?
सोने मृत्यू अम्मा
आम्ही तेने म्हणा आणि तुम्ही आम्हा,
सुखी म्हणवा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एर विठ्ठल मृत्यू के समान.
एवढं बोला, गाऊ नका. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
आता तुम्हाला इथेच एक शंका सांगतो तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवाजी राजांना म्हणतात, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल कंठी मिरवा.
विठ्ठलमुखी तुळसी
तुळशी व्रत कराय
थांबा थांबा, इथंच थांबा. कंठी मिरवा कोण म्हणतात? तुकोबाराय. आणि तो
छत्रपती शिवाजी महाराज
शिवछत्रपती राजे आहेत का नाही ते? या रयतेचे राजे आहेत, या महाराष्ट्राचे राजे आहेत. त्यांच्या गळ्यामध्ये जगदंबेची ती कवड्याची माल होतीच, पण आजही आपल्याला असं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये तुळशीची माल नव्हती, होती. याचा पुरावा होय कंठी मिरवा आणि व्रत करा.
तुळसी एकादशी
एकादशी.
आलं का लक्षात? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीला आता बऱ्याच काही बघलाय भाऊ मी, बराच काय बघलाय, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. त्यांच्या गळ्यात तुळशीची माळ होती, कारण जगद्गुरु तुकोबारायांनीच सांगितले आम्ही ते ने सुखी आणि म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.
विठ्ठल विठ्ठल मुखी.
आलं का लक्षात? मग तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना असं समजू नका का ते आपल्या टोलीचे आहेत.
माल आहे, पण याचा विचार कोण करतो का? नाही करत. प्रत्येक फोटोमध्ये बघा माल आहे, पण आपल्याला ते दिसत.
नाही.
विठ्ठल. मंदोदरीला सांगितलं, मंदोदरी ऐक, मी सीतेला काही केल्या परत करणार नाही. का? तर माझा संतावर विश्वास आहे. कशावर विश्वास आहे?
संतांवर.
संतांवर विश्वास आहे. आता या रावणाचा इतिहास मी तुम्हाला सांगत नाही. रावण कोण होता, जय विजयवरून गोष्ट आहे ती, कथा आहे पूर्ण, ते सांगत बसत नाही. रावणाने सांगितलं, मी माझ्या गुरुला म्हणजे एक संत मला भेटला, त्या संताला मी विचारलं की राम, रामाचं दर्शन मला कधी होईल आणि त्याचं दर्शन करण्यासाठी मला काय करावं लागेल? रामाचं दर्शन जर मला घ्यायचं असेल तर मला काय करावं लागेल? तर त्याने मला सांगितलं की प्रभू रामचंद्राचं दर्शन जर तुम्हाला करायचं असतील तर त्याची पत्नी तुम्हाला चोरून आणायला लागेल, त्याच्याशिवाय प्रभू रामचंद्राचं दर्शन तुम्हाला होणार कारण तो बाबा कुठं जन्माला येणार आहे?
नाही. अयोध्या.
अयोध्येमध्ये. आणि तू कुठं राहतो?
लंकेवर.
अंबरनाथला, लंकेत.
श्रीलंका. लंकेत.
आता एवढं अंतर आहे म्हणजे तो इथं येण्यासाठी काहीतरी करायलाच लागेल ना.
करायला लागेल.
म्हणून मंदोदरी ऐक, माझा संतावर विश्वास आहे. कोणावर विश्वास आहे?
संतांवर.
आणि माझ्या संतांनी म्हणजे माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलंय की रामाची पत्नी तू जर पळून आणू शकत आणली तरच तुला रामाचं दर्शन होईल. आणि माझा संतांवर विश्वास आहे, मेलो तरी चालेल. माझ्या गुरुने मला सांगितलंय, माझ्या संतांनी मला सांगितलंय, मेला तरी चाल चालेल पण सीतेला डबल सोडू. हे तुम्ही कधी ऐकलं होतं का? तुम्ही म्हणाले हे काहीतरी, पण रामायण नीट वाचा. मग तो एकनाथी रामायण असते, भावार्थ रामायण, बरोबर का नाही? आणि दुसरा रामायण कोणाचा आहे? तुलसीदासांचा रामायण आहे.
तुलसीदासांना.
दोन्ही रामायण पडताळून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा थोडा सारांश समजेल. रावणानं सांगितलं मला, रावणाचे गुरु कोण? नारायण नारायण.
नारद मुनी.
नारद मुनीने सांगितलं होतं काय, ते मेला तरी चालेल पण सीतेला परत करू तेव्हाच राम तुला भेटतील, अन्यथा भेटणार नाही.
नको.
आणि माझा विश्वास माझ्या संतांवर आहे, माझ्या गुरुवर आहे. काय सांगितलं? संतांच्या पायी हा माझा विश्वास.
माझा विश्वास.
आला का लक्षात? तो विश्वास ठेवला म्हणजे भगवंत भेटले. तसंच त्या संतांवर जर आपण विश्वास ठेवला तर ते इतके उपकार करतील, इतके उपकार करतील की साक्षात तुम्हाला सांभाळतील, ते सांभाळतील. आलं का लक्षात? मला एवढंच सांगायचंय. भजन करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली